नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडून एक वर्षाचा कालावधी होत आहे. निवडणूक आयोगानं अजित पवारांकडे खरी राष्ट्रवादी असल्याचा निकाल दिला तर शरद पवार यांच्या नेतृत्वाखालील पक्षाला राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार असं नाव निवडणूक आयोगानं दिलं. पण यानंतरही खऱ्या राष्ट्रवादीवरून वाद सुरू आहे. लोकसभा अध्यक्षपदी ओम बिर्ला यांची निवड झाल्यानंतर खासदार सुप्रिया सुळे आणि खासदार सुनील तटकरे यांनी स्वागत केलं होतं. यावेळी खरा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष अजित पवार यांच्या वतीनं तुमचं स्वागत करतो असं तटकरेंनी ओम बिर्ला उद्देशून ओम बिर्लांना उद्देशून म्हटलं होतं. तर राष्ट्रवादी काँग्रेसचे खरे संस्थापक शरद पवार यांच्या वतीनं तुमचं स्वागत करते असं सुप्रिया सुळे म्हणाल्या होत्या. यानंतर आरोप प्रत्यारोप सुरू झाले होते. या प्रकरणावर आता राष्ट्रवादी काँग्रेसचे शरदचंद्र पवार अध्यक्ष शरद पवार यांनी मोजक्या शब्दात उत्तर दिलं आहे. ते कोल्हापुरात प्रसार माध्यमांशी संवाद साधत होते. शरद पवार म्हणाले, खरी राष्ट्रवादी कुणाची हे जनतेनं सांगितलं आहे. आमचे दहापैकी आठ खासदार निवडणूक निवडून आले होते, पण एक जागेवर पिपाणी आणि तुतारीच्या फरकामुळे पराभव झाला आहे, नाहीतर दहापैकी नऊ जागा निवडून आल्या असत्या. उद्धव ठाकरे यांना मुख्यमंत्रीपदाचा चेहरा जाहीर करावा असं विधान खासदार संजय राऊत यांनी केलं आहे. याबद्दल प्रश्न विचारल्यावर शरद पवार यांनी म्हटलं की आमची आघाडी हाच आमचा सामुदायिक चेहरा आहे, सामूहिक नेतृत्व हेच आमचं सूत्र आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला या चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूयात पुढच्या व्हिडिओज, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.